आणि खासदारांनी आम आमसभा घेतली पाच महिन्यानंतर विकास कामाबद्दल जाग आली याबद्दल जरा बर वाटलं परंतु या आमसभा होती का जाणीवपूर्वक यांना टार्गेट करण्याकरता एक वाईट हेतून त्या ठिकाणी सर्व जे काही प्रश्न विचारणारी मंडळी होती कोण होती कशा विघ्न संतोषी बाळांना प्रश्न विचारत होते कशा पद्धतीनं या पारशी तालुक्याच्या विकासामध्ये जवळपास शेतकऱ्यांना दिलं गेलेलं अनुदान या अनुदानाचे चार हजार कोटी रुपयाचा निधी दे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब राजेंद्रदा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणलेला होता आणि एवढं सुंदर काम करण्यामध्ये ज्या सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांनी आपलं योगदान दिलेलं होत आणि एक गतिमान होता आणि इतका म्हणजे विकास दर आठवड्याला कोट्यवधी या ठिकाणी घोषणा होत असायची आणि त्या पद्धतीच अधिकारी बंधू भगिनी पण नियोजन करण्यामध्ये मदत करायची परंतु <coughs> <coughs> ना अंगण घालणार आजपर्यंत ज्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्याला त्या दिवशी धारेवरती धरलं आणि विनाकारण अधिकाऱ्याला धमक्या द्यायच्या तुझं बघतो तुझं करतोस हेच करा तेच करा असे काम बघ नसतात अधिकाऱ्याला धमधाक्या देऊन व जनतेपुढे फलतू भूभा दाखवायचा ही जी पद्धत आहे ही आता जनतेने ओळखलेली आहे पाच महिन्यामध्ये मी ऐकतोय आणि मी ही काम सगळ्यात आता जवळपास पाच महिने झालं माझी पत्रकार परिषद नाही तुम्ही माझ्या पुढे मी शानपणानं कशा पद्धतीनं कारभार चाललेला आहे किंवा जे काय चाललेलं आहे हा तालुका माझा आहे नागरिक माझे आणि ह्या सर्वांचं ही जोपासणं ही माझंही कर्तव्य त्यामुळं पाच महिन्यामध्ये तो कामकाज मी पाहतोय सर्व जनतेच्या भावना माझ्यापर्यंत येत आहेत फार मोठी चुक झालेले फार मोठा विकासाला एक थेड बसलेले आणि गेल्या पाच महिन्यामध्ये तर माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही निधी या तालुक्याला प्राप्त झालेला नाही आणि विनाकारण एवढा दुबाब दाखवायचा त्या अधिकाऱ्यांना की ज्यांनी रात्रात्र रात बसून माझ्याबरोबर काम केलं आणि या तालुक्याच्या सगळ्या विकास कामा फार मोठं योगदान दिलं अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी धारावरती धारण्याचा प्रयत्न केला उदाहरणार्थ पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये शहरातले आज शहरातली पंचांगूर शहाण्णऊची पाणीपुरवठा योजना आहे कोणाच्या काळात झालेली होती किती वेळ पुरस्तारी झाली होती आणि किती वेळेस लिकेज होते हे आपल्या सगळ्या बाषिकाणाला माहीत आहेत त्यामुळंच फडणवी साहेबानी आणि शिंदे साहेबानी दादानी दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची रोज चार कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होईल अशी पाणीपुरवठ्याची योजना पण आपल्याला दिलेली आहे त्याचं काम जवळपास सत्तर काम पूर्ण झालेलं आहे वास्तविक आता मी सुद्धा प्रतिज्ञा केलेली होती की कसल्याही परिस्थितीमध्ये मी पर्यंत पाणी आलं पाहिजे परंतु शेवटी लोकशाही लोकशाहीमध्ये काय माझ्याकडनं कुठल्या काम करत असताना चुका झाल्या असतील किंवा काय झालं असेल त्यामुळं कुठं थोडीफार नाराजी असेल त्यामुळे मला पराभव करावा लागला परंतु एखाद्याला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करत असताना त्यांना अडथळा येणार नाही याची दक्षता त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा होती परंतु मी महिने झालं पाहतोय कि ते मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्ये व्यस्त आहे आता वय पाहायला गेलं तर त्यांचं सत्याहत्तर वय आणखी फोटो सेशनच आहे मंत्रालयात जायचं आणि निधी तालुक्यात आलाच नाही परंतु एकदम नौका व्यक्ती असल्याने कुणाबरोबर मंत्र्यांबरोबर फोटो काढायचे आणि ते फेसबुकला टाकायचे हा एक नव्यानच प्रयत्न आता प्रमुख आम्ही पाहताना बघतोय आता आम्ही आठवड्याला मुंबईला असतोय किंवा पंधरा दिवसात एक दोन दिवस मुंबईला असतोय सगळ्या मंत्र्यांबरोबर पण आम्ही कधी फोटो व्हायरल करत नाही मान्य मुख्यमंत्र्यांवर तर जर आठवड्याला एकदा मी भेटतो बोलतो नेतो किंवा शिंदेसाहेब असतील दादा असतील आम्ही एवढ्या मो मोठ्या आमच्या चर्चा होतात परंतु असा प्रकार काय आम्ही करत नाही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की या ठिकाणी फक्त चालू आहे परंतु तालुक्यावरती फार मोठ दुर्लक्ष या ठिकाणी चालू आहे आज खासदारनं सुद्धा एवढी नौटंकी केली त्या ठिकाणी एवढा गेल्या वेळेस पण खासदार होते आणि आता पण आहे किती निधी या तालुक्याला लिहिला त्याच त्या आमसभेमध्ये जाहीर करावं की मी बार्शी तालुक्याला एवढ्या कोटीचा निधी आणला किंवा एखादा केंद्राचा मोठा प्रोजेक्ट आणला असं काहीतरी या ठिकाणी सांगणं अपेक्षित होतं जनतेला किंवा या आमसभेच्या निमित्तानं तालुक्याला काही गोष्टी अपेक्षित होते परंतु कारण नसताना काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व अधिकारी किंवा कर्मचारी की आता आपण पण म्हणतो कर्मचाऱ्यांची बाजू शेवटी अधिकारी आणि पदाधिकारी दोन चाक आहेत दोघांनी हातात हात मिळून जर काम केलं तर तालुक्याचा विकास होत असतो आता मी ही काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला त्याची कामं खाना कोपऱ्यामध्ये रस्ते गटारी दिवाबत्ती पाईपलाईन उपसा सिंचन योजना शेतीची शेतीच्या पाण्याचा विषय असत साठवण तलावाची काम असतील आता शेतीला सुद्धा पाणी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाणी चालू आहे आपल्या सगळ्या उपळाई वगैरे श्रीप पिपळी कोरपळ या भागामध्ये जाईल आता पाणी त्याचा सुद्धा दर आठवड्याला तुम्हाला पत्रकाराला पण सांगू इच्छितो दर आठवड्याला बैठक या ठिकाणी होते हस्ते पर हस्ते मी प्रमाणिकपणाने आणखी नी, माझे आमदार असून काम करण्याचा प्रयत्न करतो कारण या तालुक्यातील जनता माझी या तालुक्यातील जनतेने मला एक लाख सोळा हजार मतदान दिलेलं आहे थोडंफार काही जर आपणही केलं तर तो विषय जर बाजूला ठेवला तर या ठिकाणी पाणी आलं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय आता दुर्दवाची बाब की बजेटमध्ये मध्ये शासक कोटीची अरे बाबा ती पहिलंच काम त्या एक विद्वान कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इथं आणलं त्याला शब्द दिला की तुम्ही काळजी करू नका कुठे तुम्हाला तुम अडचणी येणार नाही त्या दंतीवरती त्यांनी जे पाच सात वर्षात काम करायचं एक वर्षामध्ये काम करून शेतामध्ये पाणी नेण्याचा प्रयत्न केला आणि शेतामध्ये आता पाणी चाललेलं आणि त्याची सुद्धा मान्य आहे फडणवीस साहेबांकडून त्याची तरतूद केली आणि ती बजेटमध्ये तरतूद केली तर म्हणले आम्ही आज तुमचा काय संबंध आहे का त्याच्यामध्ये एवढ्या दिवस आमच्यापेक्षा सत्तेमध्ये तुम्ही होताय कुणाच्याही शेतामध्ये पाणी गेलेलं नाही व नौकटंकी करण्याचा काय प्रयत्न या ठिकाणी कुणी करू नये आता ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीमध्ये किंवा लाईटच्या बाबतीमध्ये आता त्या दिवशी सुद्धा तो दहा एम एम एमचा ट्रान्सफॉर्मर जाळायला होता मी काही पत्रकार बांधव माझ्याकडे आले होते त्यांना सुद्धा माझे फोन दाखवले पुण्याला होतो मी पुण्यावरून रस्त्याने येत असताना सुद्धा चीफ इंजिनियरला अधीक्षक अभियंताला डेप्युटी सगळ्यांना फोनाफोनी करून विश्वास पाटकसाहेबांना सुद्धा एमसीबीचे आपले डायरेक्टर आहेत त्यांना सुद्धा फोन करून ताबडतोब तो ट्रान्सफॉर्मर सांगलीवर येण्याची व्यवस्था केली असला त्याचा आणि काही अधिकाऱ्यांनी मला विनोणी केली की भाऊ आता आम्ही कुणाकडे बघून काम करायचं काही प्रोग्राम त्यांनी तयार करून आणलेला आहे काही सध्याच्या लोकप्रतिनिधीकडे ते गेले होते की आपल्या माशीला लोड जात पडू लागला लाईटची कमतरता भासू लागलेली आहे आपल्याला कमीत कमी वीस टक्के आणखीनही काही ट्रान्सफॉर्मर वगैरे नव्यानं बसवण्याची आवश्यकता आहे आणि जादा लोड काही नवीन काही आता एम आय डी सी किंवा इकडे तिकडे जी काही उद्योग आणखी तिथलं पण काम थोडं प्रलंबित राहिलेलं आहे आणि अशा रीतीनं त्या ठिकाणी नियोजन करणं काही आता फुकळवाडी रोडला नव्यानं इंडस्ट्री झाली आहे गांधीची असेल किंवा आणखीन नव्याने काही कारखाने उभं राहिले त्यामुळं त्यांना सुद्धा लाईफची फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे त्यामुळे आणखी काही गरजेचं आहे परंतु त्या अधिकाऱ्याला गेला नाही परंतु निश्चितपणानं बाबी ठिकाणी केल्या जातील केल्यास कोणी म्हणू नये की राजभाऊला या ठिकाणी आता थोडं आम्ही शांत बसण्याचा सल्ला दिलेला आहे आणि राजभाऊच मध्ये मध्ये करतात लोकप्रतिनिधीला काम करून देत नाहीत परंतु पाच महिने जर पाहिलं तर जनतेतला जो सूर आहे बारशी पाठीमागे गेली बारशीच कसं होणार अशी चिंता माझ्या तालुक्यातल्या जनतेला पडलेली आहे परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कुठल्याही माझ्या जनता जनार्दनांना चिंता करण्याचं काही कारण नाही किती करतो तो आज घेणे फक्त नवटकी करण्यामध्येच ते पाठवित आहेत आणि किती करतो तो नाहीत किंवा काय संपूर्ण तालुक्यातील जनतेनं पाहिलेला आहे कुठल्याही जनतेला भेटायचं नाही काही नाही अशा पद्धतीचा प्रयोग चाललेला आहे परंतु कुणीही काळजी करण्याचं या ठिकाणी कारण नाही कुठल्याही अधिकाऱ्यांनी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही कुणी जरी कुणाच्या मार्फत त्या ठिकाणी देत किंवा काय जरा पत्रकार बांधवाने चौकशी केली तर बरोबर कुठल्या अधिकाऱ्याला धमक्या देऊन काय मागितलं आहे या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या काय सवय लागलेली आहे कुठल्या लोकप्रतिनिधीला याच्यात सुद्धा काय माहिती पत्रकार बांधवांनी किंवा जनतेनं घेणं अपेक्षित आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी मत आहे एवढी घाणेरडी अवस्था की छोट्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांपुढं एक हप्ते मागण्याची भीक मागण्याची सवय लागलेली लोकप्रतिनिधीला संपूर्ण या भागामध्ये माहित आहे की कोण पैसे मागतंय कोण ब्लॅकमेल करताय ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि अशा पद्धतीने जर कोण काही नाटक करत असेल शेवटी सरकार कुणाचं आहे कोण सरकारमध्ये सगळ्याला माहिती त्यामुळे कुठल्याही अधिकाऱ्याचं काही होणार नाही कुणाची बदली पण होत नसती काय होत नसती सक्षम सक्षमपणानं त्या अधिकारी बांधव प्रामाणिकपणानं या ठिकाणी या तालुक्याची सेवा करावी निश्चितपणानं सरकार पूर्ण देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब दादा सगळे ताकदीनं पाठीमागे राहतील कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा पदाधिकाऱ्याला या ठिकाणी काम करताना कुठल्या अडचणी आत नाही तालुक्याच्या हिताची जी जी काम असतील त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध या ठिकाणी का ता या तालुक्याचं कामकाज केलं जाईल आणि पुन्हा एकदा या तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो आपण पाच महिन्यामध्ये पाहिलेलं आहे मुरमाचा खडा सुद्धा टाकणे एवढं पैसे या तालुक्याला आलेले नाहीत किंवा आणण्यामध्ये लोकप्रतिनिधी सक्षम नाहीत हे संपूर्ण तालुक्याने ओळखलेलं आहे भविष्य ज्या पद्धतीनं पूर्वीच्या कामकाजामध्ये सहभागी म्हणून या तालुक्याच्या विकासामध्ये आपण हातभार भविष्य काळामध्ये तालुक्यातलं कुठलंच कामणार नाही त्या कामामध्ये जास्तीत जास्त लक्ष दिलं जाईल अशा पद्धतीचा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यातील जनतेला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा सांगतो माझ्या सर्व कर्मचारी अधिकारी कुणीही काळजी करू नका बांधवनो मी तुमच्या बरोबर आहे तुमच्या पाठीशी उभा आहे कुणी ब्लॅकमेल करत असेल तर माझ्याकडे या मी सगळं विस्ताराला खंबीर